नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मराठीमधील तेरावा धडा बघत होतो वर्णविचार. त्यामधील सगळं शिकून झालं आहे. आता मी स्वाध्याय घेणार आहे. बघूया. पहिला प्रश्न, पुढे दिलेल्या प्रश्नांची उत्तरे त्याखाली दिलेल्या पर्यायातून निवडून पर्याय क्रमांकांचे वर्तुळ रंगवा. बघा, मी ह्याच्या आधी शिकवलंय तोच प्रश्न आहे. मुखातून निघणाऱ्या मूळ ध्वनीला काय म्हणतात? तर मुखातून निघणाऱ्या मूळ ध्वनीला वर्ण म्हणतात. पर्याय क्रमांक दोन येतोय. पर्याय क्रमांक दोन. दुसरा प्रश्न बघा, मराठी भाषेत एकूण मूळ वर्ण किती आहेत? हे पण शिकवलंय मी. मराठी भाषेत एकूण मूळ वर्ण अठ्ठेचाळीस आहेत. पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक, ज्या वर्णाचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना काय म्हणतात? ज्या वर्णाचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना काय म्हणायचं? स्वर. त्यांना काय म्हणायचं? स्वर. पर्याय क्रमांक तीन. चौथा प्रश्न बघा, अनुस्वार व विसर्ग यांना काय म्हणतात? अनुस्वार आणि विसर्ग काय म्हणतात त्यांना? तर स्वरादी म्हणतात. त्याला काय म्हणायचं? स्वरादी. पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन. पाचवा प्रश्न बघा, उच्चाराच्या दृष्टीने प फ हे वर्ण कोणत्या प्रकारात मोडतात? प आणि फ. आता प आणि फ ओठाचा उपयोग होतो म्हणून ह्याला काय म्हणायचं? ओष्ठवर्ण. पर्याय क्रमांक काय येतो? एक येतो. पर्याय क्रमांक एक. चौदा खडी कशी तयार होते? चौदा खडी कशी तयार होते? व्यंजन आणि स्वर मिळून, हे शिकवले, व्यंजन आणि स्वर मिसळून चौदा खडी तयार होते. म्हणजे पर्याय क्रमांक काय येईल आपला? दोन येईल. पर्याय क्रमांक दोन.
सातवा प्रश्न बघा, चंद्र व जग या शब्दातील पहिली व्यंजने कोणत्या प्रकारात मोडतात? चंद्र व जग हे मला उदाहरण झालंय आपलं, तर चंद्र आणि जग हे तालव्य प्रकारात मोडतात. तालव्य पर्याय क्रमांक दोनच येतोय. आठवा प्रश्न बघा, मराठी भाषेतील ळ या वर्णाचे वैशिष्ट्य काय? ळ हे काय? स्वतंत्र वर्ण आहे. ळ हे स्वतंत्र वर्ण आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक ह्याचा दोन येईल. पर्याय क्रमांक दोन, आठव्याचा दोन. नवा प्रश्न बघा, ए ऐ ओ औ हे वर्ण पुढीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतात? आता ए ऐ ओ आणि औ ही काय आहेत? संयुक्त स्वर आहेत. हे काय आहेत? संयुक्त स्वर आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक आपला काय येईल? तीन येईल. पर्याय क्रमांक तीन येईल. नवव्याचं पर्याय क्रमांक तीन. पुढचा बघा दहावा. दहावा बघा, श श स या वर्णांना काय म्हणतात? श श स. आता श श शामृगाचा, श षटकोनाचा आणि स या वर्णांना काय म्हणतात? आता ही वर्ण कोणती आहेत? तर उष्मे वर्ण आहेत ही. पर्याय क्रमांक आपला काय येईल? तीन येईल. पर्याय क्रमांक तीन येईल. अकरा. अनुनासिकेचे दुसरे नाव काय? अनुनासिकेचे दुसरे नाव काय? अनुनासिकेला आपण व्याख्या शिकलोय. अनुनासिकेला दुसरं व नाव काय? तर पर्याय चार येते परसवर्ण. परसवर्ण पर्याय क्रमांक चार.
आता ह्याच्यात ह्याच्यातील दुसरा प्रश्न बघा. पुढील प्रश्नांच्या योग्य उत्तरांच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचे. प्रश्न दुसरा, पहिल्या प्रश्नात अकरा आहेत, दुसरा प्रश्न घेऊयात. त्यातील पहिला बघा, पुढीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता? ऱ्हस्व म्हणजे काय? ज्या जे स्वर उच्चारताना कमी वेळ लागतो त्यांना काय म्हणायचं? ऱ्हस्व स्वर म्हणायचं. मग आता इथं ऱ्हस्व स्वर कोणता येईल? तर उ. रुला वेळ लागतोय, रुला वेळ लागतोय, ईला पण वेळ लागतोय, म्हणजे पर्याय क्रमांक आपला काय येईल? एक येईल. पर्याय क्रमांक एक. दुसरा प्रश्न बघा, पुढीलपैकी सजातीय स्वरांची जोडी कोणती? सजातीय स्वर ए आय येत नाही, अ आ येतोय, रु लु येत नाही, ओ आणि औ तो पण येत नाही, म्हणजे आपला पर्याय क्रमांक काय येईल? दोन येईल. पर्याय क्रमांक दोन. तिसरा प्रश्न बघा, मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? चौतीस व्यंजन आहे. दोन बारा येत नाही, अठ्ठेचाळीस ही व्यंजने स्वर मिसळून व्यंजने आहेत. तर आपला पर्याय क्रमांक काय येईल? तीन येईल. पर्याय क्रमांक तीन येईल. चौथा प्रश्न बघा, पुढील संयुक्त स्वर कोणता? पुढील संयुक्त स्वर कोणता? ई येत नाही, रू रू येत नाही आणि न्य पण येत नाही, तर पहिला पर्याय पर्याय क्रमांक आपला ओ एक येतोय. पर्याय क्रमांक एक. संयुक्त स्वर कोणता आहे? ओ. पाचवा प्रश्न बघा, विसर्गाचा उच्चार टिंबटिंब वर्णासारखा होतो. विसर्गाचा उच्चार, आता विसर्ग कोणता? ह. दोन टिंब असणारा काय असतो? विसर्ग असतो. दोन टिंब असणारा काय असतो? ह. आता स्वतः असं म्हटलं तर ह हा शब्द येतोय. स्वतः म्हटलं की ह हा शब्द येतोय, त्यामुळं ह वर्णासारखा उच्चार होतो. म्हणजे पर्याय क्रमांक आपला काय येईल? एक येईल. पर्याय क्रमांक एक. पाचव्याचा पर्याय क्रमांक एक.
सहावा बघा, पुढीलपैकी मृदुवर्ण कोणता? पुढीलपैकी मृदुवर्ण कोणता? मृदू म्हणजे मऊ. त कठोर आहे, प पण नाही येत आहे, द पण येत नाही, राहिला कोणता? भ. भ पर्याय क्रमांक दोन. सातवा बघा, पुढीलपैकी अर्ध अनुनासिक कोणाला म्हटले आहे? अर्ध अनुनासिक म्हणजे अर्ध, त्र येत नाही, ड येत नाही, न येत नाही, व येत आहे. पर्याय क्रमांक आपला चार येईल. पर्याय चार. प्रश्न बघा आता आठवा, पुढीलपैकी कठोर वर्ण कोणता नाही विचारलंय. प्रश्न लक्षात घेत जावा, कठोर वर्ण नाही विचारलंय. छ हा कठोर वर्ण आहे, त हा कठोर वर्ण आहे, क हा कठोर वर्ण आहे, राहिला घ, पाय मोडलेला घ आहे. पर्याय क्रमांक दोन येत आहे. पर्याय क्रमांक दोन येत आहे.
नवा प्रश्न बघा, ऱ्हस्व स्वरांचा उच्चार करताना जो वेळ लागतो, ऱ्हस्व स्वरांचा उच्चार करताना जो वेळ लागतो त्याला टिंबटिंब म्हण मात्रा म्हणतात. पहिला पर्याय आहे दोन मात्रा, तीन मात्रा, एक मात्रा आणि शून्य मात्रा. आता इथं पर्याय क्रमांक आपला काय येईल तर तीन येईल, एक मात्रा. ऱ्हस्व स्वरांचा म्हणजे कमी वेळ लागतो म्हणून एक मात्रा. प्रश्न आहे नववा, पर्याय क्रमांक तीन येते. दहावा प्रश्न बघा, सर्व स्वर व स्वरयुक्त व्यंजनांना काय म्हणतात? बघा, सर्व स्वर व स्वरयुक्त व्यंजनांना काय म्हणतात? वर्ण येणार नाही, व्यंजन पण येणार नाही, कठोर वर्ण पण येणार नाही. तर स्वर आणि स्वरयुक्त व्यंजन तयार करून आपण जे तयार करतो ते अक्षर तयार होतं, त्यामुळं पर्याय क्रमांक आपला काय येईल? दोन येईल. पर्याय क्रमांक दोन अक्षर. अकरावा प्रश्न बघा, पुढीलपैकी घर्षक वर्ण कोणता? पुढीलपैकी घर्षक वर्ण, घर्ष बोलताना घर्षण होतं जिभेचं सगळ्या ह्याचं म्हणजे कंठातनं होतो तो, त्याला काय म्हणायचं? घर्षक वर्ण. तर कोणता येईल? प येणार नाही, स येईल, कारण स चं घर्षण होते, च येणार नाही, अ येणार नाही. पर्याय क्रमांक आपला दोन येईल. पर्याय क्रमांक दोन, अकराचं पर्याय क्रमांक दोन.
स. बारा बघा, पुढीलपैकी अर्धस्वर कोणता? पुढीलपैकी अर्धस्वर रू येणार नाही, रू येणार नाही, ऐ येणार नाही. कुठला येईल अर्धस्वर? र येणार. पर्याय क्रमांक दोन. बघा तेरावा प्रश्न बघा, पुढीलपैकी कंठ तालव्य वर्णाची जोडी कोणती? कंठ तालव्य, कंठ म्हणजे गळा किंवा घसा आणि तालव्य म्हणजे पूर्ण मुखाचं तालव्य. कोणती? तर ओ औ येत नाही, फक्त तोंडाचा वापर होतो ह्याला. उ उ पण येत नाही, फक्त ओठाचा वापर होतो. ग घ त्याचा सुद्धा येत नाही. ए बघा घसा पण होतोय आणि तोंड पण होतोय. ए आणि ऐ म्हणजे पर्याय क्रमांक आपला काय येईल? चार येईल. तेरावाचा पर्याय क्रमांक आपला चार येईल. ए आणि ऐ. चौदावा प्रश्न बघा, पुढीलपैकी दंत तालव्य वर्ण कोणता नाही? प्रश्न नीट वाचायचा आहे, आहे आणि नाही गोंधळ होतो, त्यामुळं प्रश्न नीट वाचा. पुढीलपैकी दंत तालव्य वर्ण कोणता नाही विचारले. दंत तालव्य म्हणजे दात आणि ओठाचा, ज्या जे उच्चारताना दात आणि ओठाचा वापर होत नाही असं सांगायचं आपल्याला वर्ण. न, आता न चा उच्चार करताना हो होतोय का दाताचा आणि ओठाचा किंवा तोंडाचा? तर नाही होत. च बघा, च उच्चारताना दाताचा होतोय, ज उच्चारताना दाताचा होतोय, छ उच्चारताना मग हे सगळं दंत तालव्याचा उपयोग होतोय, फक्त न उच्चारताना वापर त्याचा होत नाही. म्हणजे पर्याय क्रमांक आपला एक येतोय, पर्याय क्रमांक एक.